प्रत्येक गाव वस्तीवर, छोट्या छोट्या गावात देखील मनोजदादांचं जंगी असं स्वागत करण्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी मनोजदादाला प्रत्येक ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी गावकऱ्यांनी केलेली आहे आणि आपण पाहू शकता मोठ्या संख्येने गावकरी महिला देखील त्या ठिकाणी समावेश आहेत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सहभागी आहेत. ही गाडी पुढे घ्या नाही तर आप्पा, आपली गाडी पुढे घ्या नाही, तिकडे नका जाऊ, तिकडे इकडे पुढे पुढे आमची पुढे जाऊ द्या, त्यांची जाऊ द्या, पाटलाची आमची जाऊ द्या इकडं. बस बस बस, थांबा थांबा. आता या ठिकाणी मनोजदादांचा ताफा आर्वी या ठिकाणी पोहोचला आहे थोड्याच वेळात. मध्येच प्रत्येक गावामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं समाज बांधव थांबलेले असतात आणि अत्यंत जोशपूर्ण आणि उल्हासदायी वातावरणामध्ये समाज बांधव त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करत आहेत. महिला भगिनी, माता भगिनी, वयोवृद्ध, वयस्कर, बालके देखील त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने प्रत्येक ठिकाणी आलेले असतात आणि त्यांचं स्वागत प्रत्येक ठिकाणी चालू आहे. आज मोठ्या संख्येने त्यांच्या सोबत त्यांचा ताफा देखील आपण पाहू शकतात. मोठा ताफा आज मनोजदादांचा, त्यांच्या वाहनांचा ताफा त्यांच्या सोबत आहे. प्रत्येक गावामध्ये याच पद्धतीचा उत्साह आणि याच पद्धतीचा आनंद मनोजदादा आपल्या गावात आले, आज ते आपला सत्कार स्वीकारणार आहेत, माता माऊल्या त्यांचा औक्षण करणार आहेत. हा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी ओसंडत आहे. प्रत्येक जण अगदी फुलं फेकून त्यांचा सत्कार करत आहे. आजच्या या परभणी जिल्ह्यातील दौऱ्याअंतर्गत अनेक गावामध्ये त्यांचा संवाद दौरा आहे, काही ठिकाणी सांत्वनपर भेटी देखील आहेत. प्रत्येक समाज बांधवाला त्यांना भेटण्याची, त्यांचं स्वागत करण्याची, त्यांच्याशी हस्तांदोलन करण्याची आतुरता असते, पण प्रत्येकाला भेटणं शक्य होत नाही. तरी देखील दादा कुठेही रस्त्यावर अगदी दोन चार जण जरी हार घेऊन उभे असले तरी देखील ते थांबल्याशिवाय पुढे जात नाहीत. हा मात्र नियम ते पहिल्या दिवसापासून तंतोतंत पाळत आहेत. अगदी दोन माणसे देखील एक साधा हार घेऊन जरी उभे असले तरी त्यांचा सत्कार ते सन्मानाने स्वीकारतात, हे विशेष. आज या दौऱ्यादरम्यान आर्वी या ठिकाणी नुकतंच त्यांचं आगमन होणार आहे. त्याआधी या छोट्याशा गावामध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपण पाहू शकता, महिला भगिनींतर्फे त्यांचं औक्षण चालू आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीतली जागृती अभियान एक प्रकारचं मनोजदादांचं हे चालू आहे आणि समाज बांधवाशी संवाद त्यांचा सातत्यानं चालू आहे. एक दिवस, एक मिनिट आणि एक क्षण देखील आरक्षण या विषयापासून मनोजदादा जराही न टळता प्रत्येक सेकंद त्यांचा आरक्षणाचा आणि मराठा समाजाच्या हिताचा, मराठा समाजासाठीच्या प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनी आपल्या ते व्यतीत करत असतात, प्रत्येक सेकंद न सेकंद. असंख्य गावातील दौरे, रात्री अपरात्री देखील त्यांचं सातत्यानं फिरणं चालूच आहे. समाजाला देखील मोठ्या प्रमाणात समाजातून त्याचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. समाज बांधव देखील आदराने, सन्मानाने यथोचित त्यांचा सन्मान करतात. थोड्याच वेळामध्ये परभणीतील आर्वी या ठिकाणी मनोजदादांचं आगमन होणार आहे. तुर्तास थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. परभणी जिल्ह्यातील विविध गावांचा चालू असलेल्या दौऱ्यादरम्यान अनेक ठिकाणी समाज बांधव रस्त्यावर, फाट्यावर, वाड्या वस्तीवर देखील पाटलांचा जाहीररित्या सत्कार होत आहे. सत्कारासाठी अनेक बांधव येत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी समाज बांधव थांबलेले असतात. कुणालाही कुणालाही न टाळता मनोजदादा प्रत्येकाचा सत्कार स्वीकारत या ठिकाणी पुढच्या दौऱ्याला ते सातत्याने जात असतात. ठरवलेल्या दौऱ्यात कधी कधी वेळ लागतो, त्याचं कारणच हे आहे की प्रत्येक ठिकाणी थांबलेल्या बांधवासाठी त्याचा सत्कार स्वीकारण्यास ते कधीही टाळत नाही. त्यामुळे अनेक नियोजित दौऱ्यामध्ये वेळ होत असतो. त्याचं कारण ते असतं की बऱ्याच ठिकाणी बांधव थांबलेले असतात. आजचा परभणी जिल्ह्यातील विविध भागांचा हा दौरा आणि संवाद दौरा, मराठा बांधवांशी चालू असलेला संवाद दौरा, आत्महत्या केलेल्या कुटुंबातील सांत्वन भेटी या अनुषंगानं हा दौरा आहे. नुकतंच आर्वी आर्वी या गावामध्ये पोहोचत आहोत. मनोजदादांचा सर्व ताफा त्या ठिकाणी पोहोचणार आहे. जय जिजाऊ. या ठिकाणी मनोजदादांचा ताफा आज परभणी जिल्ह्यादरम्यान आर्वी या ठिकाणी पेडगाव या ठिकाणी आलेला आहे. आणि आता आपण पाहू शकतात मनोजदादा मोठ्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव मनोजदादांचं गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात आज मोठ्या संख्येनं मनोजदादासोबत समाज बांधव उपस्थित आहेत. पेडगाव या ठिकाणी मनोजदादांचं स्वागत सर्वांच्या वतीनं.
फार निघालो. चला राम,
रस्ता करा, रस्ता.